veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
रविवारला 443 माता भगिनींनी घेतला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कॅम्पमध्ये सहभाग. आमदार प्रताप अडसड यांच्या प्रयत्नातून गावोगावी घेण्यात येत आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कॅम्प. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, माता भगिनींच्या सक्षमीकरणासाठी महायुती सरकारची महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेची धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघात अधिक प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी आमदार प्रतापदादा अडसड यांच्या प्रयत्नातून गावोगावी नोंदणी केंद्र उभारण्यात आली आहेत. आज धामणगाव रेल्वे तालुक्यात गव्हानिपाणी, विरुळ, रोंघे, जळगाव पटाचे, देवगाव, नागापूर, पेठ, रघुनाथपूर, उसळगव्हाण, झाडगाव, दिघी, महल्ले, जुना धामणगाव आणि चांदूर रेल्वे तालुक्यात मांडवा, टेंभुर्णी, शिरजगाव, कोरडे, सातेफळ येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मोफत कॅम्प घेण्यात आले, ज्यामध्ये 408 माता भगिनींनी या कॅम्पचा लाभ घेतला.